जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल ठाणे शहर याचं पेपर झालेला आहे आणि अनेक विद्यार्थ्यांचं मला मेसेज आला होता की सर, ठाणे शहरची फायनल कट ऑफ जी आहे ती कितीपर्यंत लागू शकते, काय लागू शकते, काय अनालिसिस वरून, पेपरच्या अंदाजावरून काय कसं करू शकतो, याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, पेपर, जागा यानुसार कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकते एक अंदाजित सांगतोय, याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. क्लिअर सांगतो मी अगोदरच, अंदाजित कट ऑफ सांगणार आहे की फायनल कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो ते. बघा, ठाणे शहरचं पेपरचं जर पॅटर्न बघितला आपण, पेपर, ओके, जर आपण पेपरचा पॅटर्न बघितला तर पेपर काय होता रे मित्रांनो, सोपा होता. सोपा, सगळेच म्हणतील सोपा होता, होता सोपा, कारण याच्यातले नव्वद टक्के प्रश्न हे रिपीटेड होते, मागच्या वर्षीची विचारले गेले होते. हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नव्वद टक्के प्रश्न काय आहेत, रिपीटेड आहेत. मग पेपर काय होता, सोपा होता. आणि जर पेपर सोपा झाला तर मेरिट काय लागते, जास्त लागते. आता जरा आपण तुलना करूया ठाणे शहरामध्ये दोन हजार तेवीस मध्ये आणि आता दोन हजार चोवीस मध्ये किती मेरिट लागू शकते. हे दोन हजार तेवीस आणि चोवीस याच्यामध्ये मी दोन भाग करणार, एक पुरुष उमेदवार आणि एक महिला उमेदवार, आणि इथं सुद्धा दोन भाग करणार, एक पुरुष उमेदवार आणि एक महिला उमेदवार. बघा, कॉम्पॅरिझन करूया आपण, सगळं काही सांगतोय, फक्त व्यवस्थित ऐका, पटलं तर बघा. बघा, दोन हजार तेवीस मध्ये जर आपण एकंदरीत बघितलं मेरिट किती लागली होती, दोन हजार तेवीस ची मेरिट आपण जरा एक अंदाजित बघितलं तर ओपन सर्वसाधारण कॅन्डिडेट जे आहे ते एकशे पस्तीस मार्काला लागलं होतं आणि जे काही महिला कॅन्डिडेट आहे ते एकशे सत्तावीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागली होती. हे झालं दोन हजार तेवीस ची कट ऑफ लिस्ट. तर पेपर मागच्या वर्षी देखील सोपा होता, त्यामुळे या वर्षी कट ऑफ किती जाऊ शकतो एक अंदाजित जर विचार केलं तर याच लेवलला कट ऑफ या ठिकाणी पण लागू शकतो. म्हणजे सर्वसाधारणपणे एक तर एखादा मार्काने कमी होईल किंवा जास्त होईल, म्हणजे एक एक ते एकशे चौतीस लागेल किंवा एकशे छत्तीस पर्यंत लागू शकतो. म्हणजे या दोन आकडेपैकी एक आकडे ओपनचं फिक्स लागू शकतो, कारण पेपरच्या याच्यावरती सगळा खेळ आहे. त्याच्यानंतर आपण कास्ट वाईज पण बघणार आहोत. महिलांचं जर आपण बघितलं, मागच्या वर्षी एकशे सत्तावीस लागला होता, तर यावर्षी साधारणपणे एकशे सव्वीस ते अठ्ठावीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. महिला, ओपन महिला, आपण गोष्ट करतोय ओपन कास्ट वाल्यांची, ठीक आहे, कास्टनुसार तुम्हाला मी सांगतोय. आता हे झालं ओपन कास्ट वाल्यांसाठी. मी फक्त प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक्स सर्व्हिसमॅन यांचं बोलत नाही मित्रांनो, यांचं कमी जास्त प्रमाणात होईल. मी जस्ट पुरुष आणि महिला यांचं कट ऑफ दोघांचं कंपॅरिझन करून मी तुमच्यापर्यंत सांगत आहे, लक्षात घ्या.
ठीक आहे. याच्यामध्ये आता एसी कास्ट वाली दुसरी कास्ट आली तुमची एसी कास्ट. आता एसी कास्ट जर मागच्या वर्षीचं मेरिट बघितलं आपण तर एकशे सव्वीस पर्यंत लागलेला आहे. ओके, एकशे सव्वीस पर्यंत लागले आहे. आणि जर आपण महिलांचा विचार केलं सर्वसाधारणपणे एकशे वीस मार्काला महिलांचं कट ऑफ लागलेला आहे. बघा एकशे सव्वीस आणि एकशे वीस लागलाय मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये. तर यावर्षी काय होऊ शकतो मित्रांनो, सेम कंडिशन, एक ते एकशे चोवीस लागू शकतं, नाहीतर एकशे सव्वीस एकशे चोवीस किंवा एकशे सव्वीस पर्यंत या ठिकाणी जाऊ शकतो. पंचवीस किंवा याच्या दोघांपैकी एक आकडे फिक्स असणार किंवा किंबहुना किंचित याच्यापेक्षा एखादा मार्क जाऊ शकतो, वाढू शकतो किंवा एखादा मार्क कमी होऊ शकतो. म्हणजे एखादा मार्ग सत्तावीस किंवा चोवीस असं काहीतरी होऊ शकतं एसी कास्ट वाल्यांसाठी. त्याच्यानंतर आपण जर महिलांचा विचार केला, मागच्या वर्षी एकशे वीस होता, तर साधारणपणे जर यावर्षी आपण विचार केला तर जास्तीत जास्त एकशे एकशे एकोणावीस होऊ शकतो किंवा एकशे एकवीस सुद्धा मेरिट जाऊ शकतो महिला उमेदवारांचा, एससी कास्ट वाल्यांचा. त्याच्यानंतर जर आपण बघितलं व्हीजेए व्हीजेए किंवा एनटीए यांचं जर आपण मेरिट बघितलं, मागच्या वर्षी एकशे सत्तावीस ची मेरिट होती. ओके, एकशे सत्तावीस ची मागच्या वर्षीची मेरिट होती सर्वसाधारण कॅन्डिडेटची, आणि महिलांची सुद्धा एकशे चोवीस होती. तर यावर्षी काय होऊ शकतं, जास्तीत जास्त एकशे सव्वीस पर्यंत लावू शकते किंवा एकशे अठ्ठावीस पर्यंत सुद्धा या ठिकाणी मेरिट जाण्याची शक्यता आहे. ओके, पुरुषांचा. आणि महिलांचा जर आपण विचार केलं तर एकशे चोवीस ची मेरिट लागली होती, तर एकशे साधारणतः तेवीस किंवा एकशे पंचवीस पर्यंत सुद्धा महिलांची मेरिट या ठिकाणी जाऊ शकते. त्याच्यानंतर जर आपण विजय नंतर बघितलं, एनटीबी बघितलं, एनटीबी ठीक आहे, एनटीबी बघितलं तर पुरुष उमेदवारांचं एनटीबीचं एकशे तीस मार्काला मेरिट लागली होती आणि महिलांचं एकशे तेवीस मार्काला लागली होती. आता एनटीबी एनटीए हे आसपासच असतात नेहमीच, लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी सुद्धा मेरिट जर आपण बघितलं एकशे अठ्ठावीस पर्यंत सुद्धा जाऊ शकते किंवा एकशे तीस किंवा त्यापेक्षा एक मार्क अधिक लागू शकतो. त्याच्यानंतर महिलांचं जर बघितलं आपण तर एकशे बावीस ते तेवीस मार्कापर्यंत एकशे या ठिकाणी मेरिट जाऊ शकते. त्याच्यानंतर आपण बघितलं एनटीसी वाल्यांचं, की एनटीसी वाल्यांची मेरिट किती लागली होती बघा. एनटीसी वाल्यांची जर आपण बघितलं तर साधारणपणे एकशे बत्तीस मार्काला सर्वसाधारण कॅन्डिडेटची लागली होती आणि महिलांचं एकशे चोवीस मार्काला या ठिकाणी लागली होती. ठीक आहे, महिलांचं एकशे चोवीस मार्काला लागली होती. तर यावर्षी काय होऊ शकतो, सेम कंडिशन होऊ शकते, एकशे तीस पर्यंत जाऊ शकते मेरिट किंवा एकशे तेहतीस सुद्धा गाठू शकते, उन्नीस बीस थोडेफार होईल. आणि महिलांचं जर बघितलं आपण एकशे तेवीस ते एकशे पंचवीसच्या दरम्यान महिलांचं मेरिट या ठिकाणी लागू शकतं. एनटीसी एनटीडी ला या ठिकाणी जागाच नव्हत्या म्हणजे विषयच येत नाही, है ना. त्याच्यानंतर आला ओबीसीचा प्रश्न बघा, ओबीसीचा प्रश्न, आता ओबीसीचे मेरिट किती जाऊ शकते, मागच्या वर्षीचा जर विचार केला आपण तर एकशे बत्तीस मार्काला ओबीसी ची मेरिट लागली आहे एकशे एकशे बत्तीस मार्काला ओबीसी ची मेरिट लागली आहे. ठीक आहे, एनटीडीच्या पण जागा, अच्छा झिरो जागा येतात यावर्षी. ओबीसी एकशे बत्तीस मार्काची मेरिट लागली आहे आणि महिलांचं सुद्धा एकशे तेवीस मार्काची लागली आहे. तर सेम कंडिशन याच्यामध्ये होऊ शकते. साधारणतः एकशे तीस ते जास्तीत जास्त एकशे बत्तीस पर्यंत किंवा जास्तीत जास्त तेहतीस पर्यंत मेरिट जाऊ शकते. आणि इकडे पण सेम एकशे बावीस ते एकशे चोवीस पर्यंत मेरिट जाऊ शकते. अशा पद्धतीने मित्रांनो कंपॅरिझन केलंय मी open, S C, V J A, N T B, N T C आणि N T O B C, N T डीच्या जागा नव्हत्या. आता प्रश्न येतो ईडब्ल्यू एस चा की ईडब्ल्यू एस कितीपर्यंत जाऊ शकते. बघा ईडब्ल्यू एस मागच्या वर्षी ईडब्ल्यू एस आणि एसीबीसी एसीबीसी मध्ये जागा वाटले गेलेले आहेत दोघांमध्ये. त्यामुळे जर ईडब्ल्यू एस मागच्या वर्षाचा हिस्ट्री बघितला आपण, पुरुषांची एकशे तेहतीस मार्काला मेरिट लागली होती. ओके, एकशे तेहतीस मार्काला लागली होती. आणि महिलांचं जर आपण सर्वसाधारण विचार केला तर एकशे चोवीस मार्काला महिलांचं लागली होती. तर यावर्षी काय होऊ शकतो मित्रांनो, यावर्षी ईडब्ल्यू एस ची मेरिट एकशे एकवीस ते एकशे चोवीस पर्यंत जाऊ शकतं साधारणपणे, कारण डिवाइड जागा डिवाइड झाले आहेत म्हणून तुम्हाला बोलतोय. तुम्ही म्हणाल सर एवढी कमी मेरिट कशी लागू शकते, तर ठीक आहे, एकशे एकशे एकवीस नाही पण एकशे चोवीसच्या आसपास किंवा एकशे सव्वीस पर्यंत ओपनची मेरिट जाऊ शकते ईडब्ल्यू एस ची. आणि त्याच्यानंतर महिला कॅन्डिडेट जे आहेत ते एकशे एकवीस ते एकशे तेवीस मार्कापर्यंत महिला कॅन्डिडेटचं जाऊ शकतं, किंवा किंबहुना याच्यापेक्षा सुद्धा महिला कॅन्डिडेटचं कमी लागू शकते बरं का. एकशे एकवीस ते एकशे तेवीस पर्यंत बोललो मी, पण याच्यापेक्षा सुद्धा महिला उमेदवारांचं कमी लागू शकते मेरिट. त्याच्यानंतर एसीबीसी वाल्यांचं जर आपण बघितलं तर एसीबीसी वाले सुद्धा सेम कंडिशन मध्ये असणार. ओके, मागच्या वर्षी तर काही प्रश्नच नव्हता, आरक्षण नव्हतं म्हणजे विषयच नाहीयेत, पण यावर्षी सुद्धा एसीबीसी एकशे चोवीस ते एकशे सव्वीस पर्यंत लागू शकते. आणि जर महिलांचा विचार केला आपण, पुरुष उमेदवारांचा एवढी लागू शकते, आणि जर महिलांचा विचार केला तर हे सुद्धा एकशे तेवीस ते एकशे पंचवीस पर्यंत या ठिकाणी जाऊ शकते. तर बघा मित्रांनो, हे जे कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे कट ऑफ पूर्णपणे अंदाजित कट ऑफ आहे, लक्षात घ्या. ओके, अंदाजित कट ऑफ आहे मागच्या दोन हजार तेवीसच्या याच्यानुसार आणि दोन हजार चोवीसचा अंदाजित या दोघांनुसार एक आपण अंदाज घेतलेला आहे आणि या अंदाजानुसार कट ऑफ लावलेला आहे. साधारण दोन हजार चोवीस मध्ये किती लागू शकते, तेवीस मध्ये या प्रमाणात कट ऑफ लागलेला होता. बघा एक अंदाजित कट ऑफ आहे, मुलांच्या मनाला शांती मिळावं. शेवटी काय असेल मित्रांनो, बघा तुम्ही तुमचं बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहात, तुम्ही बेस्टच आहात. आता जो पण रिझल्ट येईल तो पण येऊ द्या, तुम्ही लय टेन्शन घेऊ नका. जर इन केस तुम्ही या पोलीस भरतीला राहिलात तर तुमच्यासाठी परत पुन्हा पोलीस भरती निघणार आहे, त्याच्यामध्ये आपण शंभर टक्के प्रयत्न करूयात. आणि मित्रांनो ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये आपण अकॅडमी चालू आहे, दोन दोन ब्रँचेस चालू आहे, जवळपास दोन तीन ब्रँचेस चालू आहे. ज्याला शक्य आहे त्याने स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय नंबरवरती संपर्क करा आणि पोलीस भरतीची आत्तापासूनच तयारी जोरदार करा. बाकी मित्रांनो जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.